माझ्या रेसिपीपेक्षा माझा खलबत्ताच एवढा फेमस झाला आहे बघा. सारखं सारखं बरेच जण मला विचारतात की ताई, तुमचा खलबत्ता छान आहे, कुठून घेतला? तर हा खलबत्ता मी कोल्हापूर पन्हाळा रोडवर घेतला आहे बघा. तर पहिल्यांदा खलबत्त्यामध्ये 10-12 मिरच्या, लसूण, जिरं, कोथिंबीर हे चांगलं ठेचून घ्यायचं आहे. आता प्रवासाला जाताना किंवा बाहेर कुठेही जाताना भाकऱ्या आणि सोबत असा सुका झुणका आमच्या आई बघा कापडात बांधून घ्यायची. 2 दिवस म्हटलं तर ह्या फडफडीत झुणका अजिबात खराब व्हायचा नाही. तर त्यासाठी आदल्या रात्री हरभरा डाळ भिजत घालायची. 4-5 तास जरी भिजवली की नाही तरी चालतंय. मग मिक्सरमधून हे जाडंबरडं थोडंसं पाणी घालून बघा फिरवून घ्यायची. आता ही फिरवलेली डाळ आहे की नाही आपल्याला वाफवून घ्यायची आहे. तर त्यासाठी ऑडी इकोबेकचा नॉन स्टिकी लायनर पेपर आहे की नाही तो मी चाळणीत घातला. त्याच्यावर डाळीचं ते बॅटर पसरवलंय आणि 15 मिनटं तरी बघा आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. आता फोडणीमध्ये मोहरी, कढीपत्ता, हिंग घालायचं. नंतर आपण ठेचून घेतलेला तो ठेचा आहे की नाही तो घालायचा. मग हळद घालायचे. आता इथं मी हिरव्या मिरचीचा झुणका केलाय. तुम्हाला वाटलं की नाही तर तुम्ही चटणी वगैरे टाकून पण करू शकता. नंतर वाफवलेली डाळ आहे की नाही ते हाताने अशी सुट्टी करून त्याच्यात घालायची. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि फक्त हे बघा परतून घ्यायचं. आता हे वाफवून घेतल्यामुळे याला शिजवायची वगैरे गरज नाही. अगदी झटकन हा झुणका होतोय. अशा पद्धतीने एकदा करून बघा, अगदी सोपी पद्धत आहे. आणि जाता जाता की नाही तेवढं सबस्क्राईब करा.